नमस्कार मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आपण हा ताग केलेला आणि तो आपण जमिनीत अशा प्रकारे काढून घेतलाय आणि त्या ठिकाणी साडेतीन फुटी सरी सोडल्या आणि त्यामध्ये आपल्याला करायचं होतं ॲडव्हान्टा सातशे छप्पन हा मका सायलेजसाठी एकदम बेस्ट असा हा मका आहे, ते आपल्याला करायचं होतं. तर आपण साडेतीन फुटी सरी सोडल्या आणि दोन्ही साईडला आपण नऊ इंच अंतर ठेवून आपण मका टोकनलाय. प्रत्येक टोच्यामध्ये एकच बी घातलाय. आपलं अंतर चांगलं असेल तर उत्पादन सुद्धा चांगल्या प्रकारे मिळते, यामुळे हे आपण अंतर ठेवले. जसजशी टोकणं चालू आहे तसं पाठीमागून पाणी सुद्धा द्यायचं चालू आहे, जेणेकरून उगवण एकसारखे होऊन आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं मिळते. आता हे सगळं काम झालं की पुढचा विषय येतो तर तो तण नियंत्रणाचा. तो म्हणजे तण उगवू नये यासाठी आपल्याला औषध मारायचं, तर ते आहे ॲट्रॅझिनचं फिफ्टी पर्सेंट पावडर फॉर्ममधलं हे औषध. आपल्याला इथं आज फवारणी करायची होती, जे की अठ्ठेचाळीस तासाच्या आधी आपल्याला फवारणी करायचं होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपण लगेच याची फवारणी सुद्धा केल्या. पुढे लवकर तण उगवणार नाही, जेणेकरून तण नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येते. तर हे सगळं नियोजन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इथून पुढचे अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.